नमस्कार, Maval prant या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सचिन खोपडे आणि माझ्यासोबत आहेत संतोष खोपडे. आख्यायिका किंवा दंतकथा किंवा कथा ह्या प्रसार आणि प्रचार त्यांचा कसा होतो त्याचं सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण आज वाई भाग असेल किंवा मावळ भाग असेल, या दोन्ही भागातल्या बऱ्याच कुळांचं आणि बऱ्याच लोकांचं आराध्य दैवत हे नवलाई. ह्या नवलाईच्या आसमंतामध्ये अनेक दंतकथा आणि आख्यायिका आहेत. त्यातल्या आख्यायिकाचा एक पुरावा म्हणजे जी कथा खरोखरच घडली होती. पूर्वी कोकणामधून ज्यावेळेला देवीचा बगाड ज्या जे खोपडे आहेत रोहिड मावळचे, त्यांचं कुलदैवत ही navlai mata, आणि ते बगाड आणत असताना निगुडघर म्हणजे आजचं हिरडस मावळातलं जे गाव आहे तिथे ती आणताना ते बगाड तिथे ती लोकं थांबली आणि थांबल्यानंतर तिथं न्याहारीसाठी थांबलेले असताना ती कथा अशी सांगितली जाते की त्या बगाडाच्या शेंड्याच्या लाकडावरती एक लहान मूल नाचलं आणि तिथल्या जे बगाड आणत होते त्यांनी त्यांना त्या मुलाला हटकलं. हटकल्यानंतर ज्या वेळेला न्याहारी वगैरे झाली आणि बगाड पुन्हा एकदा बगाडाचं लाकूड उचलण्या उचलण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेला शेंड्याकडचा भाग उचलत नव्हता. मग तिथल्या गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार ते जे मूल नाचत होतो तो ते निगुडघरचं ग्रामदैवत म्हणजे मालोबा, आणि त्या गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे की तो मालोबा, त्या मालोबाला ते लाकूड आवडलं आणि ते बगाडाचं सुरुवात, त्यामुळे ते तिथंच राहणार. मग जे आणणारी खोपडी मंडळी होती ती भांडणावर आली, वर्दळीवर आली आणि त्यांनी लाकूड नेण्यासाठी नकार दिला की जेवढ्या भागात मालोबा नाचलाय तो भाग तिथंच राहिला. तो आज सुद्धा निगुडघरच्या मालोबाच्या मंदिरात बघायला मिळतो. आणि आता माझ्या पाठीमागं तुम्ही जो पार बघत असाल त्या पाराला सुद्धा ते जे बगाडाचं उर्वरित लाकूड आहे ते आज त्या पारामध्ये लावलेलं आहे. आणि जुन्या आख्यायिकानुसार किंवा जुन्या परंपरेनुसार हा पार हा खोपड्यांच्या नावाने ओळखला जातो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की यात्रेच्या दिवशी बगाडाचा जो एक बकरी, एका बकऱ्याचा आणि नऊ पायल्याच्या तांदूळाचा मान आहे तो एका कागदपत्रामध्ये, अप्रकाशित कागदपत्रामध्ये तो मान सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. ज्यावेळेला इनाम कमिशनच्या पुढं देवस्थानच्या लोकांनी साक्ष दिल्या त्यावेळेला तो मान आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर त्या कागदामध्ये अजून एक यादी आहे की पूर्वी ह्या नवलाईला म्हणजे नऊ गावच्या पालख्या यायच्या आणि खावलीची नवलाई त्यावेळेला इथल्या दैव संप्रदायाचं नेतृत्व करायचे आधिपत्य होतं, आज सुद्धा आहे. आणि त्या नऊ गावच्या पालख्या, नऊ गावच्या काठ्या सुद्धा ह्या नवलाईला यायच्या यात्रेच्या दिवशी. आणि यात्रेच्या दिवशी ह्या देवीचे अनेक मानिक मानकरी आहेत, त्या मानकऱ्यांची नावं सुद्धा त्या कागदामध्ये आलेली आहेत. ऐतिहासिक माहितीसाठी आणि आध्यात्मिक माहितीसाठी पाहत राहा Maval prant हा यूट्यूब चॅनल.
आता सचिन दादांनी जी आपल्याला माहिती सांगितली ब- बग बगाडाचं जे लाकूड आणलं आपल्या निगुडघरवरून, त्या लाकडाच्या संदर्भात जी माहिती सांगितली त्या अनुषंगाने एक पुढं अशी एक लोकाख्यायिका आहे किंवा जे प्रथा आहे ती आजही पाळली जाते, ती अशी की खावलीच्या ज्या ज्या वेळेस छबिना निघतो देवीचा त्या त्यावेळेस या ठिकाणी जो कोण बांदल आडनावाचा व्यक्ती असेल त्याला शिवेच्या बाहेर घालवलं जातं. आणि त्याच्या मागचा रिझन असा आहे की त्या माणसावर देवाचा कोप होऊ नये अशी एक आख्यायिका आहे. आणि त्याचं कारणच हे की त्यावेळेस ज्यावेळेस ते लाकूड उचलत होते त्यावेळेस बांदलांनी तिथं दावा उभा केला होता आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की हे लाकूड आमच्या देवाला आवडले, ते तुम्ही काही नेऊ नका. आणि बाकी मग तुम्हाला सचिन दादांनी सर्व सर्व सांगितलेलंच आहे. तर अशीच नवनवीन माहितीसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.